अवैधरित्या गांजाची वाहतूक करणाऱ्या एका आरोपीला तहसील पोलिसांनी अटक करत एक लाख साठ हजार रुपयांचा सा मुद्देमाल जप्त केला आहे जिलू नायर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे पोलिसांनी सापळा रचत त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या सुटकेसमधून आठ किलो गांजा मिळून आला त्याने हा गांजा ओरिसामधून आणला होता हा गांजा तो कोणाला देणार होता याचा तपास पोलीस करत आहेत पोलीस स्टेशन तहसील हद्दीचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस स्टेशन हद्दीतून अवैध गांजा ह्याच वाहतूक होणार आहे त्या हिशोबाने आमच्या डीबी टीमने सापळा रचला होता आणि बगदादी शहा दर्गा गार्ड या परिसरात आरोपी जिलू प्रमोद कुमार नायक वय बत्तीस वर्ष राहणार गाव काल कलिंगा पदर जारघर तारसिंग राज्य उडीसा हा त्याच्या सुटकेस मध्ये म्हणजे जवळपास आठ किलो गांजा एकूण किंमत रुपये एक लाख एकोणसाठ हजार तीनशे वाहतूक करताना मिळून आलेला आहे त्याला त्याच्यावर रेड कारवाई करून पुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास आम्ही करतो आहे माझा गांजा देण्याकरिता आला होता काही माहिती समोर आली सध्या अतिशय प्राथमिक अवस्थेत हा तपास आहे आम्ही तपासात गोष्टी निष्पन्न करू आणि कुठून होता निश्चितपणा हा ओरिसा इथून आलेला आहे आणि सध्या कॉन्टॅक्ट पर्सन इथला त्याचा कोण आहे कोणाला भेटायला आला होता कोणाला डिलिव्हरी द्यायला आला होता ह्या सगळ्या तपासात गोष्टी निष्पन्न होतील आ, ही कारवाई आमचे डीबीचे पीएसआय रसूल शेख त्यांचे डीबी पथकाचे श्री चेतन माटे श्री श्रीप सोनटक्केसह सदरची कारवाई आमचे पी एस आय श्री रसूल शेख चेतन माटे अं प्रदीप सोनटक्के अनिल ठाकूर वैभव कुलसुंगे राशीद शेख पंकज निकम पंकज बागडे किशोर धोटे यशवंत डोंगरे संदीप शिरफुले आणि महेंद्र सोनटक्के अं सेलोकर महेंद्र सेलोकर या पथकांनी एकत्रितपणे केलेली आहे